महाराष्ट्र राज्यामध्ये अक्षरशः धुमाकूळ घालणारे भागीरथी, ट्रिपल सेवन, तिरंगा, साधना या हॉटेलांना पुन्हा मी विनंती करतो आणि रिक्वेस्ट पण आहे. त्यांचे व्हिडिओ अक्षरशः चांगले असतात. त्यांच्या व्यवसायाच्या मार्गदर्शनाने त्याने व्हिडिओ बनवत असतात. परंतु तर त्यांना प्रामुख्यानं एक गोष्ट मला सांगायची आहे, ती म्हणजे आजही भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरती असे कितीतरी लोक आहेत जे नॉनव्हेजला हात लावत नाहीत, फक्त व्हेजिटेबलवर आधारित आहेत. मग त्या व्यक्तींना तुमच्या हॉटेलात यायचं नाही का? एक जण म्हणतं आहे दहा बकरे कापलो, संध्याकाळी आणखी दहा आहेत. एक जण म्हणतं पाच बकरे कापलं, एक जण म्हणतं पाच बकरे कापलं, एक जण म्हणतं क्वांटिटी आणि क्वालिटी एक मध्ये काहीच भेदभाव नाही. मग त्यांना मला पुन्हा सांगायचे आहे, हे बघा, आपल्या वारकरी लोकांसाठी पिठलं, चटणी, शेंगदाण्याची चटणी, ही उडद पापड आणि हे आहे ज्वारी भाकर. मग तुम्हीच विचार करा, आपल्या भारतामध्ये असे कितीतरी लोक आहेत जे चिकन मटन खात नाहीत. त्या लोकांसाठी एखादा तुमच्या हॉटेलचा स्पेशल रेसिपी कधीतरी शेअर करा आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांना कळायला पाहिजे, हे हॉटेल फक्त बकऱ्यावरच चालत नाहीत तर भाजीपाला, पिठलं भाकरवर सुद्धा चालतात, हे दाखवून द्या.